लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आणि तुमचा देखील फॉर्म पेंडिंग दाखवत असेल तर त्याचा सोल्युशन आला आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. हा फॉर्म पेंडिंग का दाखवत आहे याचा सोल्युशन मिळाले आहे. जर तुमचा फॉर्म देखील पेंडिंग दाखवत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. याच्यावर काय करायचं आहे ते सगळं मी सांगणार आहे. तुमचे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की बघा. एक लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवर सिलेक्ट करून नोटिफिकेशन ऑन करून टाका. अशाच प्रकारचं नवीन नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहणार आहे. तर सगळ्यात पहिले मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरल्यानंतर सर्वातच फॉर्म पेंडिंगमध्ये दाखवत आहे. आता ते फॉर्म कधी अप्रूव्ह होणार ते पाहूया. यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे nari shakti doot app म्हणून. इथं सर्च बारमध्ये nari shakti doot app म्हणून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर त्याला बघायचं आहे तुमच्या इथं ॲप्लिकेशनमध्ये अपडेट आला असेल तर मी अपडेट केलेला आहे पहिलेच, तुम्हाला अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट केल्यानंतर तुम्हाला nari shakti doot application open करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा होम पेज येईल. त्याच्यामध्ये केलेलं जर ज्या नंबरने तुम्ही फॉर्म भरला होता त्याच नंबरने तुम्हाला मोबाईल नंबर लॉग इन देखील करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुमचा मोबाईल आता असा इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला पहिले जे अर्ज केले होते ते अर्ज पाहण्यासाठी केलेले अर्ज या ऑप्शनवर टॅप करायचा आहे. टॅप केल्यानंतर इथं बघा यापूर्वी केलेले अर्ज आणि इथं घंटीचं आयकॉन दिसतंय आणि इथं अर्ज जितके केले असेल ते सगळे अर्ज तुम्हाला इथं दिसतील है ना. इथं स्टेटस पण तुम्हाला इथं पेंडिंगमध्ये दाखवत आहे. तुमचा पण फॉर्म असाच दाखवत असेल है ना. तर तुम्हाला काय करायचं आहे, याच्यावर टॅप करायचं आहे. याच्यावर टॅप केल्यानंतर तुमच्यासमोर दिसेल SMS verification done. जर तुमचं व्हेरिफिकेशन डन झालेलं नसेल किंवा not verification दाखवत असेल तर तुम्हाला व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं राईट साईडला इथं दाखवत आहे की I button दाखवत आहे, त्याच्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे की तुमचा जे फॉर्म आहे ते पेंडिंगमध्ये का दाखवत आहे ते तुम्हाला इथं सांगणार आहे. तर चला पाहूया. आता हे दाखवत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन पेंडिंग टू सबमिटेड असा ऑप्शन तुमच्या याच्यामध्ये पण दाखवत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, ओपन केल्यानंतर तुमची जे पेंडिंग दाखवते आता प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळालं आहे आणि व्हेरिफिकेशन ते पण याच्या बाजूला I button दिसते, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ओपन केल्यानंतर तुम्हाला काही स्टेप दिसत असेल तर तुम्हाला पहिले स्टेप ओपन करायचं आहे आणि तुम्हाला इथं बघा किती हे बघा दिसतात तुम्हाला, तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि हे रोटेट करून घेतो मोबाईलला पहिले. तर बघा इथं तुम्हाला दाखवतं आहे पेंडिंग टू सबमिटेड है ना, अशा प्रकारे दाखवतं आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये बघा तुम्हाला वाचून दाखवतो आहे आणि डिटेलमध्ये थोडंसं सांगणार आहे. तर इथं बघा, the survey has been filled out but not yet submitted for review. It is still in the pending state awaiting final submission. तर बघा, तुमचा जो अर्ज भरला आहे तो परंतु तो रिव्ह्यूसाठी पेंडिंगला आहे, सबमिटेड केला आहे, स्टेट लेवलला तो वेटिंगवर आहे. तुमचा फॉर्म जो आहे तो फॉर्म रिव्ह्यूमध्ये आहे, म्हणजे तुमचा फॉर्म रिव्ह्यू केला जाईल, चेक केला जाईल, त्यानंतर ते इन रिव्ह्यूमध्ये जाणार आहे. ते पेंडिंगच्या जागेवर इन रिव्ह्यू असा दाखवेल, लक्षात ठेवा. ठीक आहे. आता बघा, हे अशा प्रकारे दाखवतील. त्याच्यानंतर मराठीमध्ये पण दिलेलं आहे, मराठीमध्ये देखील वाचू शकता. आता बघा, इथं तुम्हाला अप्रूव्हचा ऑप्शन दिसत आहे. The survey has been review and accepted, no further action is needed from. तर तुमचा जो फॉर्म आहे तो तुम्हाला इथून इथं जे इन प्रॉब्लेम मतलब इथं पेंडिंग टू सबमिटेड दाखवते, त्याच्यातून तुमचा फॉर्म जो आहे इथं अप्रूव्हमध्ये आलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला कोणताही ॲक्शन घ्यायची गरज नाही आहे, फक्त तुम्हाला वेट करायचा आहे मंजूर होईपर्यंत आहे ना. त्याच्यानंतर रिव्ह्यूमध्ये जाणार आहे तुमचा form. The survey is currently being evaluated by the reviewers. The submitter is waiting for feedback or approval. बघा, इथं काय म्हणते, इन रिव्ह्यूमध्ये गेल्यानंतर तुमचा फॉर्म इन रिव्ह्यूमध्ये गेल्यानंतर जर मी तुम्हाला सांगितलं त्याचप्रमाणे चेक केल्या जाईल. तुम्हाला तुमच्या फॉर्मचा फीडबॅक घेण्यासाठी तुम्हाला वेट करायचा आहे, म्हणजे तुमचा फॉर्म अप्रूव्ह, रिजेक्ट, डिसरिजेक्ट होतो काय होतो ते पाहण्यासाठी तुम्हाला थांबायचं आहे. आणि त्याच्यानंतर rejected, the survey has been review and not accepted, it can not be resubmitted and no further action is needed. बघा, जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला तर तुम्हाला काहीच करता येणार नाही तोपर्यंत, जोपर्यंत तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह होणार नाही तोपर्यंत, लक्षात ठेवा. अशा
डिसअप्रूव्ह म्हणजे the survey has been review and got accepted but the submitter has the option to make change and resubmit it for another review. बघा, इथं काय म्हणतंय, तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह जर झाला तुम्हाला पुन्हा एकदा री-एडिट करावं लागेल आणि एडिट करून तुमची जे काही चुकी असेल ते तुम्हाला पुन्हा एकदा रिकवर करायचे आहे. रिकवर केल्यानंतर तुम्हाला पुन्हा रिसबमिट म्हणजे तुम्हाला पुन्हा एकदा सबमिट करायचं आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा तुमचा जो फॉर्म आहे तो रिव्ह्यू केला जाईल आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा तो चेक केला जाईल. त्याच्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे ते सबमिट देखील होईल आणि त्याच्यानंतर तुमचा फॉर्म भरला जाणार आहे. अशा प्रकारची ॲपद्वारे माहिती दिलेली आहे आणि अशा प्रकारची माहिती मी देखील तुम्हाला सांगितली आहे. मी आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ पसंत आला असेल. व्हिडिओला पसंत आला तर लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.